शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशा बाबाचरणी प्रार्थना करते. आज रविवारचा दिवस, मुलांना शाळेला सुट्टी असते, डब्याची काही गडबड नसते सकाळी. त्याच्यामुळे मी काय करते, जरा दारातली स्वच्छता करून घेते. बोर चालू करून मी इथे दार धुवून काढत आहे. तसेच झाडांना पाणी घालणे, झाडाची वाळलेली पाने काढणे, हे दारातलं सगळं आवरल्यावर मग मी आतल्या कामाला लागते. आतल्या कामाला आज काहीही गडबड नसते, स्वयंपाकाची तयारी लेट केली तरी चालते. आज मी स्वयंपाकामध्ये डाळीची आमटी आणि मेथीची भाजी, भाकरी आणि भात असे बनवणार आहे. डाळ कुकर लावून मी इकडे मेथीची भाजी तयारी करत आहे. मेथीची भाजी धुताना आपल्याला थोडेसे मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळे त्यातले औषधाचे प्रमाण निघून जाते. मेथीची भाजी मी पाण्यात भिजत घालून ठेवली आणि इकडे लसूण सोलून मेथीच्या भाजीची तयारी केली. इकडे मी भांड्यामध्ये तेल तापत ठेवून त्याच्यामध्ये भरपूर लसूण चेचून घेऊन तो लसूण टाकलेला आहे. मेथीच्या भाजीमध्ये मी लसणाचा वापर भरपूर करते, त्यामुळे मेथीची भाजी खूपच टेस्टी बनते. लसूण भाजल्यानंतर मी त्यात जी आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी आहे ती मेथीची भाजी टाकायची आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, मी त्याच्यामध्ये कच्चा कांदा वरून चिरून टाकते, मुगाची डाळ आणि मिरची असे सगळे टाकते. तुम्ही अशी मेथीची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, खूपच छान बनते. मेथीची भाजी, शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि भात माझं झालेलं आहे. आता मी भाकरी करत आहे. माझी भाकरी बघू शकता मैत्रिणी, तुम्हाला कशी फुगून टम्म होते. मी भाकरी कशा करते ह्याची रेसिपी तुमच्या संग एकदा नक्की शेअर करेन. इकडे मी जेवणाचं ताट वाढून घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंगाची आमटी, मेथीची भाजी, तव्यामध्ये भाजलेली कुरकुरीत भाकरी आणि गरम गरम भात असं माझं दुपारचं जेवण आहे. दुपारचं जेवण वगैरे आवरलं, घरातले सगळी कामावर मी दुपारी जरा विश्रांती घेऊन संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते. आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी अंड्याची बुर्जी आणि भाकरी असे बनवले होते. दुपारची आमटी शिल्लक होती, त्याच्यामुळे फक्त गरम गरम भात लावला आणि इकडे भाकरी करून घेते. असं होतं माझं आज दिवसभराचं रुटीन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.